ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता साक्षीने पत्रकार परिषदेचा जो डाव रचलेला आहे तो डाव आता अर्जुनने अशा पद्धतीने उधळून लावलाय, कारण या गोष्टीची कल्पना अर्जुन आणि चैतन्यला ऑलरेडी होती की साक्षी कोणत्याही थराला जाऊ शकते आणि त्यासाठी ऑलरेडी तयारी केलेली असते. इकडे आता अर्जुन, च सायली आणि पूर्णाजी अस्मिता ज्या वेळेला घरी येतात त्यावेळेला ऑलरेडी इकडे व्हिडिओ अश्विनपर्यंत पोहोचलेला असतो. अश्विन आणि आता इकडे कल्पना हे दोघंही या व्हिडिओमुळे खूप गडबडतात आणि या व्हिडिओमध्ये असलेली ही सगळी गोष्ट आता मात्र खरीच वाटत नसते अश्विनला. अश्विन विचार करत असतो, हे कसं काय शक्य आहे? कल्पना म्हणते, अरे पण तिला फसवण्यामध्ये तिला फसवण्यामध्ये चैतन्य यशस्वी होत होता ना, मग हे कसं काय? त्याच वेळेला कल्पनाच्या लक्षात येतं की आपल्याला फोन केलेला तिने हीच गोष्ट जाणून घेण्यासाठी. आणि कल्पना त्यावेळेला म्हटलेली असते की मी नाही चैतन्याला काही सांगितलं. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, काय झालं अश्विन, कसला व्हिडिओ पाहतोयस तू? अश्विन सांगतो, दादा तू सुद्धा तो व्हिडिओ पहा, या सगळ्यामध्ये खूप मोठा आपल्यासोबत गेम झालाय. असं म्हटल्यावरती पुन्हा एकदा अर्जुन तो व्हिडिओ पाहतो. अश्विन त्याला तो व्हिडिओ दाखवतो ज्या व्हिडिओमध्ये साक्षीने पत्रकार परिषद घेतलेली असते. इकडे आता चैतन्य सुद्धा येतो. चैतन्य सगळेजण एकाच वेळेला तो व्हिडिओ पाहतात. व्हिडिओमध्ये साक्षीने पत्रकार परिषद घेत सांगितलेलं असतं की मुद्दाम मला अडकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. चैतन्य माझ्याशी प्रेमाचं नाटक करत होता. ॲक्च्युली तो अर्जुनचाच माणूस होता, अर्जुनचाच माणूस होता, पण ही केस जिंकण्यासाठी त्यांनी माझा फक्त आणि फक्त वापर केला. माझा वापर या सगळ्या कारणासाठी केलेला आहे आणि त्यामुळे मला ना या सगळ्या प्रकरणात अडकवण्यात आलंय. तो माझ्या घरात राहत होता, माझ्या घरात राहून माझ्या विरुद्ध उगाचच काहीतरी खोटे नाटे पुरावे गोळा करत होता आणि तो ते अर्जुनला नेऊन देत होता. इकडे मला सांगत होता की तो माझा वकील आहे, पण तिकडे जाऊन तो अर्जुनसोबत सगळ्या बातम्या लीक करत होता आणि या सगळ्यामुळे त्याने माझ्याशी खोटारडेपणा केलाय आणि यासाठी मला ना त्याच्याविरुद्ध कोर्टामध्ये फसवणुकी केस टाकायची आहे, मला या सगळ्यामध्ये फसवलं आहे. असं म्हणत आता मात्र साक्षीने उलटा गेम खेळलेला असतो की आश्रमाची केस जिंकण्यासाठी चैतन्य माझा वापर करत होता. ॲक्च्युली गोष्ट उलटी असते. त्यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन आता काय करायचं? अर्जुन म्हणतो, काही काळजी करू नकोस, या सगळ्याची आपल्याला कल्पना होती ना की हा सगळा प्रकार ती नक्कीच काहीतरी करू शकते, आपल्यावरती आपलाच डाव उलटवू शकते आणि त्या कारणासाठी आता आपण खूप मोठी गोष्ट करायची आहे आणि ती गोष्ट आता मी तुला सांगतो. असं म्हणत साक्षीची पत्रकार परिषदेचा व्हिडिओ व्हायरल होत असताना चैतन्यकडे असा काही पुरावा असतो की ज्या पुराव्यामध्ये साक्षीने त्याच्यासाठीच वापर केलेला आहे. हे सगळं सत्य आता त्याचा वापर कशासाठी केलेला आहे हे सगळं सत्य आता समोर येणार असतं. तोपर्यंत मात्र आता इकडे सायली, अर्जुन आणि चैतन्य कामाला लागतात. रविराज ज्या वेळेला व्हिडिओ पाहतात ते सुद्धा अर्जुन आणि सायली यांची भेट घेतात. यावरती रविराज म्हणतात, हे कसं घडलं? सायली सांगते, सर म्हणजे खरं सांगायचं तर हा सगळा साक्षीनेच बनाव रचलेला होता. साक्षीने चैतन्याला जाळ्यात ओढलं होतं, पण त्यावेळेला चैतन्य तिच्या बाजूने होता. पण अचानकपणे ज्या वेळेला चैतन्याला समजलं की ती आपल्याशी खोटं वागते आहे, त्यावेळेला चैतन्याला अर्जुन सरांनी सांगितलं की या सगळ्यामध्ये तू फक्त तिच्या सोबत राहा, तिच्यासोबत राहा, पण ॲक्टिंग अशी कर की तू तिच्याच बाजूने आहेस, फक्त आपण आपलं काम करायचं मधुभाऊंची केस सोडवण्यासाठी. रविराज म्हणतात, पण मग कोर्टामध्ये चैतन्याचा चैतन्याचं वकीलपत्र रद्द करू शकते ती, कारण तिने एक स्टेटमेंट दिलेलं आहे की हे लॉयर नाही, हे लायर आहेत, लायर. हे मुद्दाम केस जिंकण्यासाठी प्रेमाचं नाटक करतात, माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहत त्याने माझा गैरफायदा घेतला, यामुळे चैतन्याचं लायसन्स बॅन होऊ शकतं. असं म्हणत रविराज अर्जुन आणि सायलीला होणाऱ्या परिणामांची किंवा येणाऱ्या संकटाची चाहूल देत असतात. अर्जुनला सुद्धा या संकटाची ऑलरेडी चाहूल लागलेली असते, पण आता पुढे काय करायचं हे अर्जुनच्या समोर आता खूप मोठा प्रश्नच असतो. अर्जुन या सगळ्यामध्ये विचारच करत असतो. तोपर्यंत जे काही पुरावे आतापर्यंत चैतन्यने गोळा केलेले असतात ते सगळे पुरावे आता मात्र चैतन्य अर्जुन समोर आणून सांगतो. चैतन्य अर्जुन समोर पुरावे आणतो आणि त्यामध्ये एक व्हिडिओ असा असतो की तो व्हिडिओ पाहिल्यावरती अर्जुन म्हणतो, याचा आपल्याला खूप मोठा फायदा करून घेता येईल की साक्षी तुला कशी अडकवते आहे हे करण्यासाठी. यावरती चैतन्य म्हणतो, ते कसं काय? मग आता अर्जुन त्याला ते सगळं एक्सप्लेन करतो आणि आता चैतन्यचा मोबाईल अर्जुन मागतो. मोबाईल मागितल्यावरती अर्जुन त्याला कॉल लॉग उघडायला सांगतो. त्या कॉल लॉगच्या मदतीने आता पुढचं सत्य समोर येणार असतं. अर्जुन म्हणतो, सगळे पहिल्यापासूनचे कॉल लॉग काढ. यावरती चैतन्य सगळे कॉल लॉग काढतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, बघ, प्रत्येक वेळेला जेव्हा तुमचं अफेअर जुळायचं होतं त्यावेळेला तू साक्षीपासून लांब राहण्याचा प्रयत्न करत होतास, पण साक्षीच तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होती. हा एक पहिला पुरावा. ती सतत तुला कॉल करत होती. चैतन्य म्हणतो, हो, एका पॉइंटला मी तिला नकार कळवला होता, तर तिने माझ्या गाडीच्या पुढे येऊन उपोषण करत काहीही न खात माझ्या घरासमोर थांबली होती. यावरती अर्जुन म्हणतो, पण यासाठी तुझ्याकडे कोणत्या प्रकारचा पुरावा आहे का? चैतन्य म्हणतो, आपण ते सीसीटीव्ही फुटेज मिळवू शकतो. अर्जुन म्हणतो, हा झाला दुसरा पुरावा आणि त्यापेक्षा महत्त्वाचा पुरावा म्हणजे आपल्याकडे एक अजून व्हिडिओ आहे, ज्या व्हिडिओमध्ये ती महिपतीला सांगते आहे. तू त्या दिवशी जे व्हिडिओ आणलेस ना, त्यामध्ये एक व्हिडिओ असा आहे की ती महिपतीला सांगते आहे की या आश्रम केसमध्ये जोपर्यंत चैतन्य नावाचा हा माकड चाळी करणारा बोलका माकड आपल्या हातामध्ये आहे तोपर्यंत अर्जुन सुभेदार आपलं काही वाकडं करू शकत नाही. कारण अर्जुन सुभेदारच्या काय चाली आहेत हे चैतन्य गडकरी तिकडून जाणून आपल्याला येऊन सांगेल. आता मात्र चैतन्य म्हणतो, हा व्हिडिओ तुला कधी मिळाला? अर्जुन म्हणतो, त्या दिवशी मोबाईलमध्ये तुला जितके व्हिडिओ तू आणले होतेस ना त्यामध्ये हा एक व्हिडिओ होता. तुझ्या ते लक्षात नसेल आलं पण तो व्हिडिओ मी याच वेळेसाठी राखून ठेवला होता. ॲक्च्युली मी उलटा डाव खेळणार होतो की ही ही न चैतन्याचा वापर करून माझ्याकडून माहिती काढून घेऊन उलटी केस लढती आहे. पण आता ठीक आहे, तिने पत्रकार परिषद घेतलेली आहे ना, तर आपण या गोष्टीचा उलटा वापर करायचा आणि तिने तुझ्यावरती घेतलेले आरोप पूर्णपणे खोटे आहेत हे सिद्ध करायचं. आत्तापर्यंत थोडासा टेन्शनमध्ये असलेल्या चैतन्याला थोडासा रिलीफ मिळतो, कारण रविराजांनी सांगितल्याप्रमाणे त्याचं लायसन रद्द नसतं होणार, कारण अर्जुन त्याला या सगळ्या प्रकारातून वाचवणार असतो. चैतन्य म्हणतो, अर्जुन तुझ्यासारखा मित्र असावा तर असा, तू मला प्रत्येक संकटातून वाचवतोयस. अर्जुन म्हणतो, असं कसं? अरे तू सुद्धा प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी ठामपणे उभा होतास ना, तू मला मदत करत होतास म्हणून आणि म्हणून फक्त हे शक्य झालेलं आहे. असं म्हणत आता मात्र इकडे अर्जुन आणि चैतन्य हे दोघं जण बोलत असतात आणि दोघांच्या मध्ये खूप मोठं कन्व्हर्सेशन होत असतं. दोघं बोलत असतात, तो व्हिडिओ दाखवण्याचं प्लॅन करतात, रविराजांना भेटतात, रविराजांची भेट घेत तो व्हिडिओ रविराजांना दाखवतात. रवी रविराज म्हणतात, हा खूप मोठा पुरावा होऊ शकतो, या सगळ्यामुळे या सगळ्यामुळे तुम्हाला कोर्टामध्ये क्लीन चिट मिळेल, पण फक्त हा पुरावा तुमच्याकडे आहे हे साक्षीला कळू द्यायचं नाही, नाहीतर साक्षी याच्यावरती सुद्धा काहीतरी उलटा तोडगा काढू शकते. असं म्हणत रविराज खूप मोठा सल्ला देतात. एक प्रकारे रविराजांनी आता मात्र अर्जुन आणि इकडे आता चैतन्य यांना मदत करण्याचा विडाच उचललेला असतो. फायनली आता अर्जुन आणि चैतन्य हे पत्रकार परिषद घेतात. तोपर्यंत रविराज पोलिसांची भेट घेऊन सगळे पुरावे दाखवून ही मुलगी चैतन्याला अडकवण्यासाठी हे सगळं करते, उलट पत्रकार परिषद घेते, तुम्ही या सगळ्यामध्ये आमची काही मदत करू शकता का असं विचारतात. त्यावरती पोलीस म्हणतात, का नाही, आम्ही तुमची नक्कीच मदत करू, फक्त तुम्हाला कशा प्रकारची मदत हवे हे तुम्ही आम्हाला सांगितलं तर बरं होईल. मग रविराज आपली बरोबर पद्धत कशी आहे हे आता समजावून सांगतात आणि आता आयत्या वेळेला खूप मोठा गौप्यस्फोट करण्यासाठी रविराज, चैतन्य आणि आता अर्जुन सिद्ध झालेले असतात. तोपर्यंत अर्जुन चैतन्य तिकडे येतात आणि बरोबर खेळी लावतात. कोर्टाच्या इथेच पत्रकार परिषद घेतलेली असते. कोर्टाच्या समोर पत्रकार परिषद घेत असतानाच आता मात्र कॉन्स्टेबलला आपल्या बाजूने फिरवत घेत महिपतीचं बोलणं सुद्धा रेकॉर्ड करून महिपती आणि साक्षी चैतन्याला कसा वापर करतात, जेलमधून कसं बोलणं करतात हे सगळं रेकॉर्ड करून आता पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांच्या समोर आणलं जातं.
आणि फायनली साक्षीची पत्रकार परिषद तिच्याच अंगावरती उलटवत अर्जुनने जबरदस्त व्हिडिओ सगळ्यांच्या समोर आणलेला असतो. साक्षी चैतन्यला जाळ्यात अडकवत असल्याचा मोठा पुरावा आता सगळ्यांच्या समोर येतो. सगळ्यात पहिलं म्हणजे साक्षीने केलेले कॉल, दुसरं म्हणजे साक्षीने चैतन्याच्या घराबाहेर उभं राहून त्याला मनवलेलं आणि प्रेम व्यक्त केलेलं, तिसरं म्हणजे साक्षीने तो व्हिडिओ अण्णांसोबत बोलतानाचा केलेला रेकॉर्ड तो व्हिडिओ, आणि चौथं म्हणजे को इकडे पोलीस स्टेशनला ज्या ज्या वेळेला साक्षी महिपतला भेटायला यायची त्या त्या वेळेचं सत्य. हे सगळं सगळं आता पुराव्यासकट पत्रकार परिषदेमध्ये आल्यावरती साक्षीची पोलखोल होते आणि विलासच्या खुनाचा खूप मोठा पुरावा सुद्धा समोर येतो. त्यामुळे साक्षी पूर्णपणे याच्यामध्ये ट्रॅप होते, तिची पत्रकार परिषद तिच्यावरतीच उलटते, चैतन्य या सगळ्यामधून सुखरूप सुटतो.